जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घाणीचे साम्राज्य, शेतकऱ्यांचा संताप टोकाला, प्रशासन मात्र झोपेत. आज दिनांक 14 शनिवार रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील हजारो शेतकरी दररोज आपल्या घामाच्या कष्टाने पिकवलेला माल विक्रीसाठी जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत आणतात. पण जिथे शेतकऱ्यांना सन्मान व्हायला हवा तिथे सध्या अक्षरशः घाणीचे साम्राज्य पसरले आहे. कचऱ्याचे ढीग, साचलेले घाण पाणी, अस्वच्छ परिसर आणि मूलभूत सुविधांचा पूर्ण अभाव या सगळ्यामुळे शेतकरी वर्ग प्रचंड संतप्त झालाय. पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती, तासनतास उन्हात उभे राहून माल विक्रीची प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना साधे पिण्याचे पाणी उपलब्ध नाही. पाण्याच्या टाक्या कोरड्या, नळ बंद आणि व्यवस्थापन गायब अशी दयनीय अवस्था बाजार समितीत पाहायला मिळत आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली असतानाही परिस्थिती अधिकच गंभीर आहे. शेतकऱ्यांसाठी एक ग्लास पाणीही नाही, मग ही बाजार समिती नेमकी कोणासाठी, असा संतप्त सवाल शेतकरी विचारत आहेत. शौचालयाची दयनीय अवस्था. बाजार समिती शौचालयामध्ये अस्वच्छता आणि तीव्र दुर्गंधी पसरलेली आहे. साफसफाईचा कोणताही ठोस आराखडा नसल्याने चित्र दिसून येत आहे. महिलांसाठी तर परिस्थिती अधिकच बिकट आहे. स्वच्छ भारताचा नारा देणाऱ्या प्रशासनासाठी ही बाब लाजिरवाणी आहे. एसीत अधिकारी, उकाड्यात शेतकरी. शेतकऱ्यांचा आरोप आहे की अधिकारी व कर्मचारी वातानुकूलित कार्यालयात बसून फक्त कागदोपत्री कामकाज करतात. प्रत्यक्ष मैदानात उतरून परिस्थितीची पाहणी करण्याची तसदीही घेतली जात नाही. वारंवार तक्रारी करून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने शेतकऱ्यांचा संताप उफाळून आलाय. जिल्हाधिकारी कारवाई करणार का? या गंभीर परिस्थितीकडे जिल्हा प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा देणे ही बाजार समितीची प्राथमिक जबाबदारी असताना अशा प्रकारचा हलगर्जीपणा का सहन केला जातोय? संबंधित कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. जिल्हाधिकारी यांनी तात्काळ पाहणी करून स्वच्छता, पाणीपुरवठा आणि मूलभूत सुविधा सुरळीत करण्याचे आदेश द्यावेत. तसेच जबाबदार अधिकाऱ्यांची कानउघाडणी करावी, अशी जोरदार मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाचा सन्मान राखायचा असेल तर बाजार समिती प्रशासनाने त्वरित जागे होणे आवश्यक आहे. अन्यथा संतप्त शेतकरी आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील अशी शक्यता नाकारता येत नाही.